प्रचाराचा सुपर संडे, निवडणुकांचा प्रचार शिगेला. मुंबईतील शिवाजी महाराज पार्कवर ठाकरे बंधूंची पहिली संयुक्त सभा. सभेची जय्यत तयारी पूर्ण. मुंबईसाठी महायुतीचा जाहीरनामा प्रसिद्ध. फडणवीस, शिंदे आणि रामदास आठवलेंच्या हस्ते जाहीरनाम्याचं प्रकाशन. जाहीरनाम्यात महिलांसह गिरणी कामगार आणि मुंबईकरांसाठी आश्वासनांची खैरात. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते दगडू सकपाळ यांचा शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. मुलीला उमेदवारी न दिल्याने सकपाळ होते नाराज. शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. महापालिका निवडणुकीचा निकाल रखडण्याची शक्यता. एकावेळी एका वॉर्डमध्ये मतमोजणी होणार, तर नक्की कशी मतमोजणी करायची याबाबत पालिकाही संभ्रमात. भाजप बलात्कारी जनता पार्टी, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचा घणाघात. तर देवाभाऊंना शिव्या देऊन माध्यमात झळकायचं ही काँग्रेसची ओळख, आमदार चित्रा वाघ यांचा पलटवार.
महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार येईल, महापालिका आम्ही जिंकू आणि जिंकल्यानंतर 100% मोदीजी तुम्हाला सांगतो बांगलादेश.
भर सभेत आदित्य ठाकरेंकडून देवेंद्र फडणवीसांची नक्कल. 12 वर्षांपासून तुमचीच सत्ता, मग बांगलादेशी कसे आले? नक्कल करत आदित्य ठाकरेंचा खोचक प्रश्न, तर फडणवीसांनी दिलेल्या आश्वासनांवरूनही टोला. मंत्री नितेश राणेंच्या सुवर्णगड बंगल्याबाहेर बेवारस बॅग. मुंबई पोलिसांकडून बेवारस बॅगेची तपासणी. बॅग ठेवणाऱ्या तरुणाचं सीसीटीव्ही फुटेज समोर. अंबादास दानवेंकडून संभाजीनगरमधील मारहाणीचा व्हिडिओ पोस्ट. माजी नगरसेवकानं एका व्यक्तीला मारहाण केल्याचा संशय. मारहाण करणारा माणूस मंत्री अतुल सावेंचा समर्थक असल्याचा दानवेंचा दावा. वसई विरार महापालिका निवडणुकीला तात्पुरती स्थगिती द्यायची मागणी. सुप्रीम कोर्टात याचिका दाखल. महापालिका क्षेत्रात काही गावं आयत्या वेळी घेतल्यानं याचिका. उद्या पार पडणार सुनावणी. परभणीत दुचाकीतून 5,60,000ची रक्कम जप्त. भरारी पथकाची गंगाखेड नाक्यावर कारवाई. निवडणुकीत पैशांचं वाटप होत असल्याची चर्चा. कोल्हापूर अँटी करप्शनच्या DYSP Vaishnavi Patil यांच्या कारला अपघात. कर्नाटकमधील चित्रदुर्गजवळ भीषण अपघात. अपघातात वैष्णवी पाटील जखमी, दोघांचा मृत्यू. बंगळुरूमधील इंदिरानगरमध्ये मद्यधुंद कार चालकाचा थरार. नियंत्रण सुटून कार थेट हॉटेलमध्ये. फुटपाथवरील मुलांचा ग्रुप थोडक्यात बचावला.